हाय, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला चल लवकर. आता स्वारगेटमध्ये उतरलो आहोत आणि आता हडपसरला जायचंय, बसमध्ये जायचंय. आता कुठं बस लागली बघू आपण. स्वारगेट इथं पहिली बार आले बाई मी, तर कधी नाही आलो आम्ही. सकाळपासून प्रवास चाललाय, आम्हाला पुण्याला जाणं व्हायना, <laughs> चुकलोत मध्येच आहे ना ग, काय करावं. चल, कुठे लागली बस बघू ना. काय त्या ब्रिजच्या पलीकडे जायचंय चालत, 2 मिनिटावर तिकडे बस आहे, सिटी बस. तर तिथून जायचं आपल्याला. बस भेटली तर बसने जायचं, नाही तर रिक्षा भेटली तर रिक्षाने जायचं. काय पूर्ण दिवस आमचा गेलाय सगळा प्रवासात. या बस लागल्या त्या सगळ्या. हे स्वारगेट आहे. आलो आता घरी, एवढ्यात बसलो आता इथं.
तुम्हाला शूटिंग काढी तिथे.
तर चला आता चहा वगैरे प्यायचा आहे आम्हाला आणि जेवण बनवायचंय. तर बहीण आणि भाऊ गेलाय मच्छी आणायला, बघू आता काय आणते, आहे का नाही. तोपर्यंत आम्ही मसाला वाटून ठेवतोय, भात बनवून ठेवतो आणि भाकरी काय केलं तर करू, 2 ज्वारीच्या चपात्या वगैरे आहेत आणि भात बनवला आहे ना.
गावची मच्छी.
हां, आणायला गेलेत आता, तर बघू आता कसं आहे. तर चला मग, लय प्रवासातून थकलोत आता, आलो, आल्यावर आंघोळ्या वगैरे झाल्या, फ्रेश झालो जरा आणि तेच कपडे घातलेत. तर चला मग ठेवते. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की.
मग एवढंच का आता?
हां, आणि अगोदर बनवलाय ना.